मी सौ Harsha Waghmare आपल्यासमोर सिंधुताई सपकाळ यांचा रोल करते आहे. मी सिंधुताई सपकाळ बोलते. हाफ टाईम चौथी पास, सिंधुताई सपकाळ जिंदाबाद. आता हे हाफ टाईम चौथी पास म्हणजे काय याचा तुम्हाला प्रश्न पडला असेल ना? अहो, मला शिक्षणाची लई आवड होती, पण मला शिकता आले नाही. घरामध्ये गरिबी. माझा जन्म झाला तेव्हाच मी घरात नकोशी झालेली होती. माझं नावच मुळात चिंदी ठेवण्यात आलं. चिंदी म्हणजे फाटकं कापड हो, फाटकं कापड. घरात गरिबी असल्यामुळे गाई म्हशी चरायला न्यावं लागत होत्या. गाई म्हशींना घेऊन गेलं, पाण्यात सोडलं का मग मी धावत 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 येऊन शाळेमध्ये यायची. अर्धा दिवस शाळा निघून जायची, अर्धा दिवस शाळेमध्ये बसायची. इकडे गाई उशीर झाला शाळेमध्ये म्हणून मला मास्तर मारायचे. तिकडे गाई म्हशी दुसऱ्याच्या शेतात चालल्या गेल्या तर तो पाटील मला मारायचा. असं करता करता मी चौथीपर्यंत शिक्षण घेतलं, पण पास झाली मात्र. हाफ टाईम चौथी पास, सिंधुताई सपकाळ जिंदाबाद. माझे लगीन झाले तेव्हा मी अवघ्या 10 वर्षाची होते. लग्नाचा अर्थच कळत नव्हता. माझा नवरा माझ्यापेक्षा लई मोठा होता. हे खतरनाक मॉडेल. सासरी खूप मला छळ व्हायचा. कुठेही मला कागदाचा चिटोरा दिसला की मी घेऊन वाचत बसायची. माझ्या नवऱ्याला ते बिलकुल आवडत नव्हतं आणि तो मला माझ्या हातातला चिटोरा हिसकून तो चिटोरा जाळायचा. ते चिटोरा जाळताना पाहिलं की माझं काळीज जळायचं, काळीज जळायचं हो. पण मी नंतर नंतर ते चिटोरे कागदाचे घेऊन घेऊन मी गिळून टाकायची पूर्ण. कितीतरी चिटोरे मी अभंग, कितीतरी कविता, कितीतरी ओव्या, सगळं भजनं सगळं गिळून टाकलेलं मी. आणि म्हणून आज माझ्या मुखातनं ते सगळं निघतं आहे बाहेर. <clears throat> गावात आम्ही सगळ्या पोरी शेण गोळा करायला जायचं. शेण गोळा करायचं की आम्हाला त्याचे पैसे मिळायचे. पैसे मिळायचे. आमचा एक नवीन कॉन्ट्रॅक्टर आलेला होता, तो आम्हाला पैसेच देत नव्हता. पैसे तो देत नाही म्हणून मला त्याचा खूप राग यायचा. म्हणून मी त्याच्या नावाने मी वनमंत्र्याकडे जाऊन मी कंप्लेंट केली त्याची. तेव्हा मी अवघ्या 20-22 वर्षाचीच होते. त्याची कंप्लेंट केली म्हणून त्यालाच माझा राग आलेला. माझा राग आला. त्यावेळेस मी 9 महिन्याची गरोदर होती. बाईला बदनाम करणं म्हणजे हे एक माणसाजवळ चांगलं शस्त्र असतं. हे म्हणजे बदचलन म्हणून तिला ठरवणं हे सगळ्यात चांगलं शस्त्र असतं. तर बाईला मला त्यांनी माझ्या नवऱ्याजवळ जाऊन त्यांनी सांगितलं, अरे हे तिच्या पोटात जे बाळ आहे ना ते तुझं नाही आहे, ते माझं आहे. झालं. माझा नवरा हलक्या कानाचा. त्याने लागलीच मला फरफटत आणून गोठ्यामध्ये आणून टाकलं. गोठ्यामध्ये आणून टाकलं तेव्हा मी गोठ्यात बेशुद्ध झालेले. बेशुद्ध झालेले. गाई माझ्या आजूबाजूला सगळे आम्हाला संरक्षण करतात आहे. एक गाय माझ्या नावा जोरजोरात ओरडते आहे, हंबरते आहे.
तिच्या ओरडण्याने मी शुद्धीवर आले. तेव्हा बघते तो काय, मी एका मुलीला जन्म दिलेला. गोठ्यात मी एका मुलीला जन्म दिलेला. आणि मग त्या मुलीला मी छातीशी लावून तिला जवळ घेतलं. त्याच्यानंतर मी आता तिची नाळ कशी तोडायची, नाळ कशी तोडायची, जवळच असलेला एक दगड घेतला आणि त्या दगडाने खचा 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 मारून त्या नाळीवर 11व्या घावाला ते दगड बरोबर 11व्या घावाला ती नाळ तुटली. आणि ती नंतर मी आपल्या लेकराला जवळ घेतलं, छातीशी घेतलं आणि मग मी 10 दिवस त्या गोठ्यातच राहिले. आजूबाजूचे शेजारपाजारचे चोरून मागून मला काहीतरी भाकरी आणून द्यायचे, कोणी वाळलेली भाकर, कधी शिळी भाकर आणून द्यायचे, ते खायची, पाणी प्यायची आणि तिथेच राहायचे. 10 दिवसानंतर मी मोठ्या आशेने बाहेर पडले. बाहेर पडले तिथून आणि मी त्या गोठ्यातनं बाहेर पडल्यानंतर मी माझ्या आईकडे गेले. आईकडे गेल्यावर आईने मला घरात घेतले नाही, कारण की मी बदचलन म्हणून मी आधीच मला ठरवलेलं होतं, बदचलन म्हणून लोकांनी मला ठरवून दिलं होतं. त्यामुळे आईने पण मला तसंच म्हटलं ना, आईने मला घरात घेतलं नाही. आणि त्याच्यानंतर मग मी तिथून निघाले. तिथून निघून मग मी शेवटी काय करणार, लेकराला पोरीला जवळ घेतलं छातीवर आणि तिथून निघाली आणि चालत चालत मी आपल्या रेल्वे स्टेशनवर गेले. रेल्वे स्टेशनवर इथे सगळ्या भिकाऱ्यांसोबत मी पण त्या भिकाऱ्यांसोबत राहिले आणि भिकाऱ्यांसोबत मी पण भीक मागायला लागले. रेल्वे गाडीमध्ये रेल्वे अपने बाप की म्हणून मी टीसीने मला एका गाडीतनं उतरवलं की मी दुसऱ्या गाडीमध्ये जाऊन बसायचे आणि मी गाणं म्हटलं की मला खाणं मिळायचं, मी भजन म्हटलं की मला भोजन मिळायचं. आणि मग ते सगळं मिळालेलं मी एकटी कधी खाल्लं नाही, कधीच मी एकटीने खाल्लेलं नाही. ते सगळं वाटून आम्ही भिकाऱ्यांच्या सोबत सगळ्यांना वाटून मग मी खाल्लेलं. पण रात्र झाली की मला फार भीती वाटायची माणसांची. मग मी रात्री स्मशानात जाऊन राहायचे. स्मशानात जाऊन राहिल्यानंतर तिथे प्रेतं जळलेली. तेव्हाचे स्मशान कसे आत्ताच्या स्मशानासारखे पॉश नव्हते. तिथे प्रेतं असे जळत पडलेले असायचे. पण मी कधी त्याच्यात घाबरलेली नाही. आणि त्या स्मशानाच्या या प्रेतांवर मी कधी कधी भाकरी भाजून खाल्लेली आहे. तिथलेच कणिक, तिथले जे लोकं ठेवायचे ते कणिक घेऊन ती कणकीची भाकरी बनवून मी खायचे तिथे. त्याच्यानंतर असं करता करता माझं जीवन पूर्ण रेल्वेमध्येच गेलेलं. रेल्वेमध्ये आपले गाणे म्हणायचे आणि मग मला त्याचं खाणं मिळायचं. नंतर कोणी माझी साधी विचारपूससुद्धा करत नव्हते. तिथून निघाली, चल सिंधुताई, कुणीही कुणाचं नसतं. तिथून निघाले, चल सिंधुताई, कुणीही कुणाचं नसतं, पण जगायचं मात्र असतं, असे म्हणून मी बाहेर पडले. मग काय, माझ्यापुढे भीक मागायचा दुसरा काहीही पर्याय नव्हता.
मुलीला पोटाशी घेऊन मी भीक मागायचे, रेल्वेमध्ये जाऊन भीक मागायचे, भजन म्हणायचे, गाणं म्हणायचे, तेव्हा मला खाणं मिळायचं. त्यानंतर भुक्या भिकाऱ्यांसोबत राहायची, स्मशानामध्ये सतत जाऊन रात्री स्मशानात घालवायची, सकाळी मी भिकाऱ्यांसोबत दिवसभर घालवायची. असं म्हणता म्हणता कधी कधी स्मशानामध्ये राहिल्यावर मला बहिणाबाई आणि आपले सुरेश भट, कवी सुरेश भट यांच्या मला कविता आठवायच्या. त्या कवितांनी मला खूप प्रेरणा मिळाली आणि प्रेरणा मिळायची. आणि मग मी म्हणायचे, अरे रडता रडता डोळे भरले भरले, अरे रडता रडता डोळे भरले भरले, आसू सरले सरले आता हुंदके उरले. अरे रडता रडता डोळे भरले भरले, आसू सरले सरले आता हुंदके उरले. आता हुंदके उरले नाही जीवाला विसावा, आता हुंदके उरले नाही जीवाला विसावा. अरे आसवा बगर रडू नको माझ्या जीवा, आसवा बगर रडू नको माझ्या जीवा, आसवा बगर रडू नको माझ्या जीवा. धन्यवाद.